हे सगळे विद्यार्थी आहेत. काय आहे तुझं?
माझा वडापाव होता.
विकला का?
हो.
कितीला दिला वडापाव तू?
10ला.
10 रुपयाला?
हा.
आणि किती वडापाव विकलेस?
24.
24. खर्च किती आला?
खर्च 300.
नफा किती झाला मग?
नफा जास्त झाला म्हणजे.
किती झाला?
जास्त झाला म्हणजे 300 नाही झाला नफा, म्हणजे विक्री करण्यात 100 रुपये झाला आणि नफा आम्हाला 150 म्हणजे 300 झाला.
300 झाला.
हा.
बरं. तो काय आणलं होता?
वडापाव.
वडापाव. तुम्ही दोघीने मग आता पैसे दोघीत वाटून घेणार का?
घेतले.
घेतले बी का? एवढं लवकर?
हा.
लगेच लगेच इकडे तिकडं?
हा.
ओके. तुझं?
मोमोज.
काय होतं?
मोमोज.
मोमोज. बरं, विकले का नाही?
विकले.
कितीचे विकले?
5चे 1, 10चे 2.
5चे 1, 10चे 2.
10चे 2.
बरं, आणि एक एक विकला तर 5ला आणि 10चे 2. बरं, किती किती खर्च आला तुला?
70, पण 100 रुपये.
100 रुपये. नफा झाला का तोटा झाला आज?
नफा झाला.
नफा झाला ना? मग नफेमध्ये आज तुम्ही दोघी होता ना? दोघीमध्ये. बरं, वाटून घेतले का नाही आता?
नाही.
नाही घेतले आणखीन?
बहिणी बहिणीचं.
बहिणी बहिणीचं. मग का मम्मीकडे देणार का घरी जाऊन? ओके, धन्यवाद. हो. काय आहे तुझ्याकडे?
पाणीपुरी.
पाणीपुरी. किती केले पाणीपुरी तर? हा? पाणीपुरी किती केल्या?
10चे 4.
10च्या 4. आणि किती बनवल्यास?
अर्धा किलो.
अर्धा किलोच्या बनवल्या. बरं, खर्च किती? किती वेळा आहे तू बेटा?
पाचवीला.
पाचवीला. बरं, नाव काय तुझं?
प्रतीक्षा.
प्रतीक्षा. ओके, छान. पाणीपुरी गोड आहे ना?
हो, गोड आणि तिखट.
गोड आणि तिखट आहे ना? बरं बरं बरं, ठीक आहे, ओके. चला, आता हे साधारणतः आपण बघत आहोत हे सगळे पाणीपुरी आहे. तू पण पाणीपुरी, तुझी कोरडी दिसते.
पाणीपुरी नाही.
आप्पे का? काय असतं हे? खायचं का काय आहे?
आप्पे आप्पे खायचे आप्पे.
बरं बरं, गप्पे का आप्पे?
आप्पे.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे. चला, आता इकडे बोर, ऊस, रानमेवा हे सगळं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पैसे देखील मोजते विद्यार्थिनी. बघू आपण, गल्ला लय मोठा आला दिसतोय. बेटा, किती आलाय गल्ला?
आता मी मोजत होते तेव्हा 100 रुपये झाले, तर मोजायला लागले.
बरं, मोजते त्यावेळेस 100 रुपये झालेत. आणि तू काय काय आणलं ते रानमेवामध्ये काय काय आहे?
ऊस, बोर, लिंबू, पेरू, वाटाण्याच्या शेंगा, चिंच आणि पपई.
हे कांड कितीला दिलं ऊसाचं?
5 रुपयाला.
5 रुपयाला. बरं, 5 रुपयाला एक कांदा ऊसाचा. कोणता ऊस आहे माहिती आहे तुला?
ते नाही माहिती.
माहित नाही ना? बरं ठीक आहे सर. 5 रुपयाला कांदा दिला. किती कांदे ऐकले तुझे?
एक पण नाही विकला अजून.
एक पण नाही ऐकलं. आता ऊसाचे कारखाने सुरू झाले, दांडके कशाला आहे मग? हा? एक पण नाही निघलं. बरं ठीक आहे. बाकीचं सगळं ऐकलं तुझं?
हो.
बरं ठीक आहे, ओके. साधारणतः हे होते सगळे विद्यार्थी. आपण काही ह्या साईडला देखील विद्यार्थी आहेत, कारण बोलकं चित्र आहे सध्याला. हे खूप छान आहे या ठिकाणी आनंद नगरी हे केलेले आहे. माझ्यासोबत या कॅमेरामॅन, दाखवतो मी तुम्हाला सगळ्या या ठिकाणी. आज या ठिकाणी आनंद नगरीचा जो विद्यार्थ्याचा क्षण असतो तो वेगळाच आहे. मी या ठिकाणी काय चालू आहे इथं? एक मिनिट, एक मिनिट. हा वेगळा गेम काहीतरी दाखवते ते. एक मिनिट, एक मिनिट, एक. काय दाखव, कसा आहे गेम तुझा?
5 मिनिटं हातात ईट पकडायची आहे आणि जर हातात सुटले तर 5 रुपये मला, आणि जर नाही सुटले तर 10 रुपये तिला.
अच्छा, म्हणजे ही वीट 5 मिनिटं तिच्या हातात ठेवायची.
हा, दोन बोटां धरून.
दोन बोटात ठेवून आणि ती ऑटोमॅटिक सुटते का?
हा, 5 मिनिटं झाल्यावर सोडायची.
5 मिनिटात सुटली तर तू 5 रुपये देणार.
हा, 5 मिनिटाच्या अगोदर सुटली ना तर मग ही 5 रुपये हिला देणार, आणि 5 मिनिटं झाले ना तर मग हिला 10 रुपये.
52 मिनिटं. हात निकाल.
अरे वा,
बरीच आहे.
हे खरंच आता हे एक जो नवीन खेळ लेकरं खेळताय, खरंच आहे सध्याला खूप चांगला या ठिकाणी आनंद एन्जॉय करताय. पुढे बघूया आपण. चला खेळत राहा. ओके. अरे काय चालू आहे तुमचं? काय चालू आहे बेटा?
भेळ.
भेळ खाते? बरं बरं बरं. की आज काही इकलं का नाही तुझं?
विकलं.
कितीचं विकलं?
दोन टोपले.
हा?
दोन टोपले.
2 टोपले इकले?
हा.
वा वा वा. किती नफा झाला बरं?
नाही मालूम, गिने नाही अभी.
हिशोब केला नाही का आणखी?
नाही.
बरं ठीक आहे, चला. आता तुम्ही उन्हात बसलात, हा? काय घेऊन बसलात?
इडली. इडली.
इडली इकली का नाही इडली?
इकली सर्व.
किती सर्व इकली?
हा.
बरं, किती खर्च आला तुला?
मोजलं नाही.
हा?
आणखीन बघितलं नाही.
बघितलं नाही. तुझं नाव काय बेटा?
प्रांजली सर्जेराव सातपुते.
सातपुते. बर ठीक आहे. तुझ्याकडे काय आहे?
गाजराचा हलवा.
गाजरचा हलवा. मग वरी करून दाखव बरं, लाल आहे का कसं बघू दे. वा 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 वा, छान. गाजर का हलवा, गुड. की विकला का?
हा.
खायला काय राहतं का नाही घरी?
आठवलं ना घरी.
बरं, तुझं नाव काय?
गायत्री शेख.
कितवीला आहे तू बेटा?
आठवीला.
आठवीला. बर. आनंद आज तुमच्या इथं भरवली सरने, वाटतंय का?
हा. आनंद हा, आनंद झाला. आपली कमाई.
आपली कमाई आहे. वा वा. मम्मीला देणार का आता खिशात ठेवणार?
मम्मीला दे.
मम्मीला देणार. बेटा एक मिनिट.
काय आणलंय तू?
शाबू वडा.
शाबू वडा विकला का नाही तुझा?
विकला सगळं.
काय सगळा विकला? बरं, कितीचा बनवला, किती खर्च लागला तुला बनवायला?
हो. मला माहित नाही.
नाही माहित. तुझं नाव?
सायमा शेख शफीक.
बरं, काय आणलं होतं तू?
शाबू वडा.
ओके, झालं का? संपला ना? चला ओके. अरे तुम्ही काय केलं या मेणबत्त्याचं?
हा, गेम गेम उभा राहा.
काय केलंय? काय आहे
गेम गेम बोल ना. गेम.
गेम? कैसा गेम दिखाओ मेरे को.
ये ये सांग.
मोमबत्ती का गेम है वो.
दिखाओ दिखाओ कैसा है.
इसको एक काड़ी से लगाने का.
अच्छा,
5 रुपए में.
पाच एका काडीमध्ये सगळे लावायचे ना?
एका काडीमध्ये
पाच पाच लावतो, पाच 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 पाच.
पाच.
आहे आहे आहे, चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे अजून.
10 से है.
अरे चारच झाल्या.
अच्छा, म्हणजे एका काडीमध्ये पाच लावायच्यात, 10 लावायच्यात, 10 तवा माणूस जिंकला, बरोबर आहे का नाही?
हा हा, पाच. दहा मेणबत्त्या लाव. हो,
असं ना? तू जिंकले का नाही मग? किती आले पैसे?
कोण जिंकलं?
कोण जिंकलं?
हा, 10
अच्छा,
मला 10 रुपये कमाई, 5 रुपये माझी कमाई झाली म्हण, 10 रुपये
रुपये द्या मग, आहे का नाही?
किती काय किती ह्या गेम मध्ये किती कमाई झाली बेटा?
60.
60 रुपये आले. Okay, good, very nice.
खर्च किती झालता?
10.
10 रुपये मेणबत्तीच.
नाही नाही नाही, पूर्ण खर्च आहे.
25 और 10 35. 35.
35 रुपये.
ओके, चल, नफा झाला ना तुला?
25 रुपये नफा झाला.
चल ओके.
छान.
तुम्ही सोबतच ना सगळे? ओके.
इकडे पैसे मोजायले का? कितने रुपये हो गए?
क्या कर रहे हैं?
रगड़ा चाट. रगड़ा चाट.
रगड़ा रगड़ा है क्या? हो गया क्या? पूरा खत्म हो गया? कितने आ गए पैसा? कितना आ गया?
गिन रे.
गिन रहे? अच्छा, कितना है? गिनो कितना है. ये किसका है? तेरा है कि उसका है?
उसका.
ये क्यों गिन रहे फिर?
वो गिन रहा नहीं रहा, वो रहा.
हाँ,
गिन रहा.
कितवीला आहे तू बेटा?
चौथी.
चौथे. नाव काय तुझं?
आहिल.
हम्म, पूर्ण नाव सांग.
आहिल. सय्यद आहिल रशीद.
हा, असं पूर्ण नाव सांगायचं. चल, तुझं नाव काय बेटा?
आयशा रशीद सय्यद.
हा, हे बघ किती छान सांगते नाव. हा, तुला किती खर्च आला बनवायला?
मला अभि मी घरी बघून जाऊन.
बरं, घरी बघून सांग.
हा.
नफा झाला ना पण?
हो.
हा, तोटा नाही व्हायला पाहिजे. काय मग तसला व्यवहार करून उपयोग नाही. झाला ना? ओके, नफा झाला ना? चला, हे लहान लहान मुलं आहेत आणि ह्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे आपण साधारणतः बघत आहोत की खूप सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. तुझं नाव सांग बेटा.
अमृता दराडे.
बरं, काय आणलं होतंस तू?
इडली सांबर.
इडली सांबार आणला होता. बरं बरं बरं, विकला का सगळा? असं आहे का?
थोडेच राहिले, 100 मधून थोडेच राहिले.
बरं, नफा झाला का तोटा झाला?
6. नफा.
नफा झाला ना? सगळे नफेमध्येच होता आज मग. आनंदही आनंद आहे. हा? ओके ओके,
हो.
ऋतुजा अर्जुन महागोविंद.
काय आणलं होतं तुम्ही?
गेम.
ओके, काय होता बरं गेम?
5 रुपये द्यायचे, कोणचे पण दोन कार्ड उचलायचे. जर सेम लागलं तर मी 10 रुपये देणार, जर वेगवेगळे लागलं तर 5 रुपये माझे.
5 रुपये तुझे. बरं. फायदा झाला का आज? फायदा झाला ना?
हो. हा.
किती कमवले?
मी 70 रुपये.
वा वा वा. आणि खर्च?
खर्च काहीच नाही.
Good, very nice.
हो सर, खेळा ना.
गुड.
सर, खेळा ना.
ये मेरी दुकान है और यहाँ पे अच्छा बिक रहा सामान.
अच्छा,
हमने पिछले साल भी यही लाया था.
अच्छा, क्या क्या लाया अभी इसमें?
सर.
ये सब जनरल स्टोर है. यहाँ पे कान के है सब है.
अंगूठी है.
पढ़ाई में
अच्छे.
अच्छे है ना.
कौन से क्लास?
हम 8वीं में है.
8वीं में है. अच्छा, क्या नाम है?
शेख अफीफा निजाम.
ये अभी तक कितना ये हो गया, कमाई कितनी हो गई?
300-400 का बिका.
हो गए उतना फायदे में?
हाँ, फायदे में.
फिर तो आनंद ही आनंद आहे. चलो, हे सगळे विद्यार्थी आहेत आणि आज हे सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला त्यांचं या ठिकाणचं जे काय मनोगत आहे ते सांगितलेलं आहे. आणि आनंद नगरी जी आहे ते आनंद नगरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आनंद साजरा होत आहे. क्या इसमें
समोसा था, खत्म हो गया.
खत्म हो गया? कुछ नहीं बाकी अभी खाने के लिए?
कुछ नहीं.
मैं तो खाने के लिए आया था. हाँ? खर्चा कितना आ गया बनाने के लिए समोसे?
समोसे के लिए 200-250 आया.
250 है. और नफा कितना हो गया?
नफा तो नहीं हुआ, पर 300 आ गया.
हाँ, जिसको सबको नफे में है, तू टोटे में है कैसा?
नहीं नहीं, मतलब नफा हो गया, तोटा नहीं हुआ.
ऐसा है ना, वही बोल रहा हूँ.
नफा हो गया. हाँ, 300 रुपया नफा हो गया और तोटा कुछ नहीं हुआ मेरा.
और नफे वाले पैसे किसको देने के, मम्मी को का पप्पा को?
मम्मी को, दोनों को भी.
हाँ, वही बोल रहा हूँ मैं. ठीक है. ये थी लड़की जो उन्होंने जो ऍक्च्युली आनंद नगरी में भाग लिया वाला है आणि ते आता आपल्याला सांगितलं, हे लहान लहान मुलं जे आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद जो आहे तो आनंद आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि या ठिकाणी सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ठिकाणी आपण बघत आहोत. दीदी, काय बनवलंस तू?
मटकी खाऊन आपले कॅल्शियम, मटकी कॅल्शियमचे प्रमाण बरेच असते, त्यामुळे हाडे मजबूत होतात. मटकीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, त्यामुळे स्नायूची वाढ होते. मटकीमुळे रक्तातील साखरे प्रमाण नियंत्रण राहते. आजपासून हेल्दी हेल्दी चीजे खाऊया.
अच्छा, तू आता हेल्दी चीज बनवलीस तर तुला नफा झाला का तोटा झाला?
आज नफा झाला.
बरं, कितीचा झाला बेटा?
मोजलेच नाही.
मोजले नाहीत, पण नफा झाला ना?
हा.
नफा झाला याचा आनंद आहे ना?
हो.
मग आज आनंद नगरी आहे की नाही? बरोबर आहे की नाही?
हो.
नफे म्हणजे बरं, नफे झालेले पैसे काय करायचे? मम्मीला द्यायचे का पप्पाला द्यायचे?
नाही, गल्ल्यात टाकायचे.
गल्ल्यात टाकायचे. गल्ल्याचं काय करायचं?
नंतर सायकल ते घ्यायची.
सायकल घेतली नाही आणखीन तुला?
नाही.
असं आहे का? हे मुलं जे होते साधारणतः आपण बघत आहोत की हे सगळे जे काय आहे सध्याला की मॅडम, त्याच्यानंतर शिक्षक आणि विद्यार्थी आज एकत्रित येऊन आज खरंच आज वेगळा आनंद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी ताई आहेत, आपण त्यांना विचारू. आज ते पॅरेंटला मुले समोरच त्यांच्या. आज तुम्ही या ठिकाणी सगळं वातावरण बघताय, कसं वाटतंय?
छान वाटते, खूप छान वाटते.
विद्यार्थ्याचा जो काय आनंद आहे तो आनंद आणि तुम्ही या ठिकाणी सहभाग नोंदवताय, सगळं टेन्शन दूर होतं हे सगळं बघून?
खूप खूप आनंद वाटतो. सगळे वेळ पालक आलेले आहेत आणि ह्या मॅडमना सरांना हे कार्यक्रम ठेवला, ह्याचा बी खूप आम्हाला आनंद आहे. ते
ठीक आहे, धन्यवाद. ह्या होत्या ताई आणि त्यांची या ठिकाणी या फातिमा सय्यद होत्या आणि हे मुलगी होती त्यांची. एकत्र हे सगळं या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी. वातावरण आज एकदम उत्साहाचं आणि प्रसन्न वातावरण आहे या ठिकाणचं आज सध्याचं. आणि आज या ठिकाणी आपल्यासोबत हे सगळं जे काही चित्र आता सध्याला आपण बघत आहोत, एक सुंदर असं चित्र या ठिकाणी शाळेत निर्माण झालेलं आहे. आणि असेच ही जी काही परिस्थिती आहे वर्षानुवर्षे अशीच पारंपरिक हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर या ठिकाणी केंद्रीय मुख्याध्यापक इथले मुख्याध्यापक सर आहेत. या सगळ्या गोष्टी आज त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलणार आहोत.
आजच्या दिवस काम करू
सर, या ठिकाणी तुम्ही हे आनंदनगरी भरवली, लहान लहान मुलांचा चेहऱ्यावरचा जे काय आनंद आहे, पॅरेंटचा आनंद आहे, शिक्षकाचा या ठिकाणचा सहभाग नोंदण्याचा आनंद आहे, एकंदरीत हे सगळं जर करण्याचा उद्देश काय होता?
कसं, नमस्कार. कसं असतं सर की फक्त मुलांना पुस्तकी ज्ञान देण्यापेक्षा व्यवहारचं ज्ञान पण, व्यापारचं ज्ञान पण त्यांना दिलं गेलं पाहिजे. आणि मेहनतीचे पैसे कसे सांभाळायचे आणि ते कसे खर्च करायचे याची जाणीव त्यांना या आनंदनगरीच्या माध्यमातून होते, कळते. आणि दुसरी गोष्ट की त्यांना एक वेगळा आनंद त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. वेगवेगळे स्टॉल्स आम्ही पाहतोय, तुम्ही पाहताय. आणि आम्ही जे काही स्टॉल्स जे हे तयार केलेत मुलींनी, ते सगळे शरीराला पोषक असणारे घटकच तयार केलेले आहेत आणि ज्याच्यामुळे शरीराला हानी होणार नाही अशा घटकांना त्यांना आणायला सांगितलं. मग ते रानमेवा असेल किंवा आणखीन इतर वस्तू असतील, तर ह्यांनी याद्वारे ते आनंद घेतात, आनंद वाटतात. आणि शिक्षकही माझे सगळे सहकारी बंधू भगिनी हे सुद्धा त्यांना मन लावून सहकार्य करतायत. त्यांच्या या सगळ्यांच्या प्रयत्नामुळेच ही आनंदनगरी आम्ही यशस्वी करू शकलो आहोत असं मला वाटतं.
तुम्ही जो जेव्हापासून या शाळेकडे पदभार घेतला मुख्याध्यापक म्हणून, आज शाळेला एक संजीवनी भेटले. एक शाळा स्वच्छ सुंदर शाळा दिसते. आम्ही इतर शाळेला देखील भेटतो, फिरतो, पण कुठल्याच शाळेचं असं आम्हाला वातावरण या ठिकाणी दिसत नाही. मात्र कन्या शाळेचं जे काही वातावरण आहे ते या ठिकाणी आम्हाला आज एकदम म्हणजे सुंदर आणि स्वच्छ असं या ठिकाणी दिसलं आहे. एक मनामध्ये कुठेतरी इच्छा बी पाहिजे, हे सगळं तुमच्यात दिसून येत आहे. पुढं काय करण्याची इच्छा आहे?
सर, माझी शाळा ही मुलींची शाळा आहे आणि बीड जिल्ह्यातली नंबर 2ची शाळा आहे पटसंख्येच्या बाबतीत. आणि आत्ताच नुकताच माझी शाळा गेल्या वर्षी PM Shri या योजनेमध्ये दाखल झालेली आहे आणि त्या PM Shri योजनेच्या माध्यमातून आणि माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनीच्या माध्यमातून मला ही शाळा जिल्हा लेवलमध्ये आदर्श शाळा कशी राहील, एक मॉडेल स्कूल कसं राहील हे बनवण्याचा प्रयत्न मी करत आहे. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मला खूप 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 सहकार्य आहे. माझे सगळे सहकारी बंधू भगिनी जे आहेत ते अतिशय चांगले आहेत आणि माझ्या प्रत्येक गोष्टीला ते प्रत्यक्षात उतरण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे शाळेचं जे असतं रंगरूप जे पालटून गेलेलं आहे, हे जे रंग आहे हे जेव्हापासून शाळा निर्माण झालेली आहे तेव्हापासून आतापर्यंत कोणी कलर मारलेला नव्हता, तो आम्ही ते फंडिंग जमा करून मारलेला आहे. CCTV कॅमेरे लावलेले आहेत, ROचं पाणी आहे, पुन्हा तिकडे झाडे झुडपे म्हणजे गणवन आम्ही तयार केलेला आहे, फुलबाग आहे, त्याच्यानंतर परसबाग आहे. हे सगळं आम्ही विद्यार्थ्यांच्या साथीने आणि माझ्या सहकाऱ्यांच्या सोबतीने सहकार्याने आम्ही हे करत आहोत. त्याच्यामुळे हे रूप पालटलेलं आपल्याला दिसून येत आहे सर.
निश्चितच बीड जिल्ह्यामध्ये आदर्श घ्यावा.
तर आपण पूर्ण विद्यार्थ्यांना सामील करू शकत नाहीत, परंतु प्रत्येक वर्गातून आम्ही कसं नियोजन केलं की 2-2 स्टॉल लावा आणि त्यांचा पदार्थ पण कोणकोणते आणणार, डबल पदार्थही झाला नाही पाहिजे आणि असे पदार्थ पाहिजेत की त्यामधून शरीराला पौष्टिकता मिळाली पाहिजे, की एकदम जास्त तेलकट पदार्थही नाही. तर विद्यार्थ्यांनी, प्रत्येक विद्यार्थ्यांनी असे जे आणलेले आहेत, कारण सध्या कसं आहे की वातावरण खूप विद्यार्थी सुद्धा जास्त मोबाईल टीव्हीच्या याच्यामध्ये मग्न असतात, त्यामधून असं काहीतरी ग्राउंडवर येऊन त्यांनी स्वतः काहीतरी पाककला, आता छोट्या मुली आईच्या मदतीने करतात आणि मोठ्या तर स्वतः करतात, अशी पाककला सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये ते सुद्धा गुण रुजवला पाहिजे. आणि त्यातून त्यांना आता मुली असल्यामुळे त्यांना तर ह्या गरजेचंच आहे सगळ्या गोष्टी. आपल्याकडं घर म्हणलं तर स्त्रियांच्या ताब्यात असतं, त्याच्यामुळे मुली आणि उत्साहाने सहभागी होतात. खूप आनंदी मुली आहेत यामध्ये. आम्ही सर्व शिक्षक सुद्धा आज त्यांच्यामध्ये सामील होऊन जातो आणि त्यांच्यासारखं त्यांनी काय आणलंय, मॅडम हे घ्या, मॅडम हे घ्या, आणि त्यांच्या आनंदामध्ये आम्ही सहभागी होतो. पालक सुद्धा आहेत आपल्याकडं, आपले पालक सुद्धा एवढे उल्हासी आहेत, नुसतं निरोप देईपर्यंत काम आहे. असं असं शाळेमध्ये उपक्रम किती हजर, पालकांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतलेला आहे. वेगवेगळे पदार्थ आणलेले आहेत, त्या पदार्थामध्ये ढोकळा आहे, डोसा आहे, पुन्हा भेळ आहे, त्याबरोबर गुलाबजामुन आणलेले आहेत, पाणीपुरी आहे, फळं सुद्धा आहेत. फक्त पदार्थच नाही तर फळं आहेत.
साधारण.
व्यवस्थित चालू आहे समजा.
आणि मनोरंजनासाठी खेळ पण आहेत.
मॅडम.
हा, आणि एक या उपक्रमातून मुलांना कसं खर्च करायचा, त्याच्यातून त्यांना आपली खरेदी किती रुपयाची झाली, आर्थिक व्यवहार पण त्यांना कळतो. हा, बाकी किती द्यायचे, नफा झाला का तोटा झाला, हा पण त्यांना अभ्यास होतो किंवा अनुभव मिळतो की कसं आपल्याला व्यवहार करता येईल, हे पण मुलांना शिकता येतं.
काय वेगळं?
आपण शिकलेल्या ज्ञानाचा व्यवहारामध्ये कसा उपयोग केला पाहिजे हे विद्यार्थ्यांना इथं कळतं. आणि आईवडिलाची कमाईवर मुलं किती ऐश करतात, पण आज त्यांना स्वतःच्या कमाईची किंमत त्यांना कळणार आहे. आता त्यांनी जी कमाई केली ती एकदम जपून आणि व्यवस्थितपणे ते वापर करतील त्याच्यातून.
साधारणतः सगळं हे ठरवून आणि प्लॅनिंग नाही केलेलं आहे. जीवनामध्ये विद्यार्थी हा सक्सेस घडावा म्हणून हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. सध्याला तुम्ही बघताय विद्यार्थ्यात सामील झालेल्या आहेत. एकत्रित कसं आहे वातावरण?
खूप आनंदी आहे. आणि ह्या आनंदनगरी कधी घेणार मॅडम, आनंदनगरी कधी घेणार, ह्याचा सारखा मुलांना उत्साह खूप असतो. आणि आज त्यांना थोडंसं वाट पाहावं लागली की आम्ही थोडंसं ऊन ऊन पण झालेले आता सध्या, पण त्यांचा आनंद अगदी थोडाही कमी झालेला नाही आहे. आणि मुलांनी जे पदार्थ आणलेत, आवर्जून रानमेवाचा पण समावेश केलेला आहे. आणि जे पदार्थ त्यांनी विकायला ठेवलेत त्याचं महत्त्वाच्या पाट्या त्यांनी त्यांच्या दुकानासमोर आहेत. म्हणजे त्या घटकामधून आपल्या शरीराला काय मिळतं हे पण आहे. आणि साऊथ इंडियन आहेत, पाश्चात्य पदार्थ पण ठेवलेले आहेत, त्यासोबत गावातले जे पदार्थ आहेत ते पण ठेवलेले आहेत. आणि त्यांना कसं विकायचं ते पण त्यांनी स्वतः त्याच्यामधून हे काय किती पैसे द्यायचे किती काय नाही. त्याच्यानंतर गेम पण वेगवेगळ्या प्रकारचे गेम आहेत. 10 रुपये द्या, 5 रुपये द्या, 10 रुपये कमवा, हे जे जेव्हा त्या म्हणतात तेव्हा त्यांचा अगदी उल्हास, आणि जेव्हा ते समोरचा हारतो आणि ते जिंकतात तेव्हा त्यांच्या तोंडावरचा जे आनंद आहे तो तर खूप पाहण्यासारखा असतो.
निश्चित.
मॅडम आता काय करू, आता काय करू, आणि मी हे आणले आणि ऐन वेळेवर ऑन the spot एक दोन मुलींनी स्टॉल आणलेत.
अच्छा.
म्हणजे त्यांना एवढा उत्साह होता, त्या अबसेंट होत्या आणि मी त्यांना सांगितलं होतं की ज्या अबसेंट आहेत त्यांना आम्ही घेणार नाहीत, पण त्यांनी करून आणले. म्हणजे त्यांची एवढी तयारी की आम्हाला इथं घ्यायची, म्हणजे त्या म्हणतात ना रेटून, म्हणजे तिचं आता ती व्यवहारामध्ये आहे आणि पुढे चालून तिच्या भविष्यामध्ये ती पुढे काहीतरी करू शकते, तिचं असं दिसून आलं.
पुढे जाईल. मॅडम, आजचं जे तुम्ही सहभागी झालात आनंद नगरीमध्ये, आनंद जो आहे तो कशा कशा दिसून येतो?
आणि आनंद याच्यात दिसून येतो, ते किती उत्साह आहेत, लवकर उठून त्यांना ते बनवून आणणे, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना सहकार्य केलं की आम्ही बनवून आणायलो आणि विकण्यासाठी किती उत्सुक होते ते. काही मुलं तर अगोदरच ते स्टॉल हे करायच्या अगोदरच खाणे किंवा काही खरेदी करणे असे.
चेहऱ्यावरचा आनंद खूप दिसून येतो.
हो, खूप दिसून.